Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दैनिक संध्याचा सत्तरावा वर्धापन दिन पुणे येथील नीतू मांडके सभागृहामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी दैनिक संध्याच्या वतीनं पत्रकारांना आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी दैनिक संध्याला अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
वेगवेगळ्या घडामोडी सातत्याने पुणेकरांसमोर आणण्याचं काम हे दैनिक संध्याने कायम केलेलं आहे. त्याच्यामुळं पुणेकरांच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आजच्या या वर्धापन दिनाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. अलीकडचा काळ हा डिजिटल जरी असला तरी रोज वर्तमानपत्र वाचणारा आजही एक वर्ग आहे आणि तो खूप मोठ्या संख्येने, कारण की अलीकडच्या डिजिटल काळातल्या बातम्या जितक्या स्क्रोल करू तितक्याच तेवढ्या जलद गतीने ते विसरल्या सुद्धा जातात. पण वृत्तपत्रातल्या बातमीवर आज सुद्धा लोकांचा विश्वास होता आहे आणि उद्या सुद्धा राहील. त्याचं कारण आहे की एखादा वृत्तपत्राचा पत्रकार हा खूप जिज्ञासापूर्वक किंवा एकूणच खूप नका सचोटीने ती बातमी शोधतो आणि ती बातमी लावतो. त्याला माहिती ही प्रिंटेड बातमी, ही बातमी कुठल्याही प्रकारे डिलीट होणार नाही. त्याच्यामुळे त्या बातमीवर आजही समाज मनाचा खूप विश्वास आहे आणि म्हणूनच आज ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं त्या सगळ्या पुरस्कारार्थींचं मनापासून अभिनंदन. आजच्या पुरस्काराने तुमची जबाबदारी वाढलेली आहे, ती पूर्वी होतीच, पण आजच्या पुरस्काराने निश्चित वाढली. त्याचं कारण की तुम्हाला पुरस्कार मिळाला याचा अर्थ तुम्ही चांगल्या बातम्या दैनिक संध्यापर्यंत पोहोचवल्या आणि दैनिक संध्याने त्या समाजामध्ये किंवा समाजातल्या सगळ्या जाती धर्मांपर्यंत त्या वाचकांपर्यंत पोहोचवल्या. त्याच्यामुळं आजच्या या पुरस्काराच्या निमित्तानं, आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण पुढे आणखीन मोठ्या ताकदीने या समाजासाठी, समाजाच्या रक्षणासाठी येताल अशी अपेक्षा, खात्री बाळगतो. पुन्हा एकदा दैनिक संध्याला, त्यांच्या टीमला, माननीय संपादक मॅडम आणि सगळ्यांनाच मनापासून अभिनंदन करून त्यांना पुढच्या काळाकरता शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्याचा सत्तरावा वर्धापन दिन. खरं तर दैनिक संध्या हा तळागाळात काम करणारं हे वर्तमानपत्र आहे. आता प्रशांत दादांनी जसं सांगितलं तसं सध्या डिजिटल जास्त बघितलं जातं आणि मी दरवेळी आवर्जून सांगत असते की एखाद्या वर्तमानपत्राच्या संपादक जेव्हा महिला असतात तेव्हा काय होतं, कशा बातम्या ज्या आहेत त्या सर्वसामान्यांच्या लागतात. त्याचं उदाहरण म्हणजे ताई आहे आणि म्हणूनच त्यांच्या कार्यक्रमांना आवर्जून मी येत असते. प्रतीक असेल, सतीश राठोड असतील, स्नेहा कुलकर्णी असतील, त्यांच्या टीम अशा आहेत की आपण बघतो की बऱ्याच वेळेला आता अगदी आमच्या सुद्धा बातम्या तुम्ही जेव्हा बघता ब्रेकिंग न्यूज तेव्हा कधीतरी कुठंतरी काहीतरी गोंधळ केल्यावरच असतात, पण चांगल्या बातम्या बऱ्याच वेळेला आपण जे सामाजिक काम करतो किंवा दररोज काय करतो, बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या वर्तमानपत्रात किंवा त्या प्रसिद्धीला येत नाहीत, परंतु तशा ज्या ज्या बातम्या आहेत ते ते काम जे आहे त्याची दखल दैनिक संध्याच्या माध्यमातून घेतली जाते आणि अगदी सर्वसामान्यांचा आवाज जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे जे आहे ते दैनिक संध्या करत असतं. तुम्ही आज अनेक पत्रकारांनाही सन्मानित केलं. तुमच्या या टीममध्ये तुम्ही नेतृत्व करत आहात. खूप चांगले पत्रकार, अनेक महिला ज्या आहेत त्या काम करतायत. त्यामुळे निश्चितच या वर्धापन दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देते. आणि मागच्या वेळी मी सांगितलं होतं की जेव्हा जेव्हा दैनिक संध्याचा कार्यक्रम असेल, जेव्हा कधी माझी काही गरज लागेल, मी कायमस्वरूपी आपल्याबरोबर जे आहे ते असेल आणि कायमस्वरूपी उपस्थिती राहील. आपल्याला पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.